शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Shri Ingale, green planet SS Ingale या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाधव साहेबाच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. या ऊसासाठी जाधव साहेबांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर त्यांचा अनुभव आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया. जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज तारीख किती आहे? 15 नोव्हेंबर 2024, बरोबर आहे?
15 नोव्हेंबर. हो. हां.
आपला हा ऊसाचा प्लॉट आहे.
हां.
मला सांगा व्हरायटी कुठली आहे?
03 312.
0312 आहे, बरोबर आहे.
हो.
लागण तारीख
15 डिसेंबर 2023.
15 डिसेंबर 2023, म्हणजे जवळपास 11 महिन्याचा हा ऊस आहे.
हो. हां.
बरं, या ऊसासाठी सुरुवातीपासून काय काय केले?
सुरुवातीपासून आपण आहे का आपलं प्रोम ग्रीन प्लॅनेट कंपनीचं पोटॅश, भूमी पॉवर आणि युरिया आणि सुपर दाणेदार ह्याचा एक डोस घेतला आणि जूनमध्ये दुसऱ्या वेळेस डोस घेतला.
हां, रोम. बरं, जूनमध्ये दुसऱ्या वेळेस सेम डोस डबल घेतला फक्त.
हां, डबल घेतला.
डबल घातली एक.
किती पोते टाकले तर?
6 फूट टाकली ती.
6 पोते टाकले आहेत.
हां
बरं बरं. तर आता हा ऊस आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हां. हम्म.
मला सांगता किती कांड्यावर आहे? जरा मोजून दाखवा बरं एखादा.
चांदी दाखवा.
मोजूच लागेल.
हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22
20, 24, 25.
16 27 कांड्यावर.
27 कांड्यावर ऊस आहे, बरोबर आहे.
हो. हां.
हां, 27.
बाकीचं काय केलेलं आहे फवारणी वगैरे?
काय नाही, फवारणी काय नाही.
एक वेळेस आपली फवारणी घेतली होती नायट्रोकिंग ग्रो स्पेडॉल 90.
हां, सुरुवातीला ग्रो पेडल 90. बरं बरं. आता मला सांगा, हा ऊस बघून काय वाटतं तुम्हाला?
हम्म.
एक नंबर रिझल्ट आहे.
रिझल्ट एक नंबर आहे.
हो.
तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट किती वर्ष झालं वापरतायत?
5 वर्ष झाले.
5 वर्ष झालं वापरतायत, बरोबर आहे.
हो.
तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी.
तर इतर जे 100% रासायनिकवर आहेत, आपण तुम्ही आता काय केलं ह्या ऊसासाठी कॉम्बिनेशनमध्ये वापरले,
कॉम्बिनेशन. हां.
हां.
बरोबर आहे.
हो.
कॉम्बिनेशनमध्ये काय तुम्हाला प्रॉब्लेम वाटला का?
नाही नाही, काहीच नाही.
नाही. मग इतर जे 100% रासायनिकवर आहेत शेतकरी, त्यांना तुम्ही काय सांगाल आज?
आम्ही शेतकरी काय सांगावं?
त्यांनी पण आहे का आपल्यासारखं निम्म रासायनिक निम्म सेंद्रिय, जोपर्यंत त्यांचा पूर्णपणे विश्वास बसत नाही तोपर्यंत त्यांनी करावं. आणि जेव्हा टोटल आपण सेंद्रियवर झालेलं फायद्याचं राहील असं मला वाटतं.
बर.
त्यामुळे आपल्या जमिनीचा पोत सुधारतोय, जमीन भुसभुशीत होती, हवा खेळती राहते.
आणि सांगण्यासारखं विशेष म्हणजे या ऊसामध्ये किती महिने पाणी वाहत होतं?
पावसाळ्यापासून आतापर्यंत पाणीच होतं.
जून महिन्यापासून नोव्हेंबरपर्यंत पाणी वाहत होतं, बरोबर आहे.
नोव्हेंबरपर्यंत पाऊस. हो.
तरी सुद्धा ऊस कुठं डॅमेज नाही.
नाही.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की ऊसाची ग्रीनरी, ऊसाची साईज साधारणपणे किती इंच असेल? ती लावावर तुमची 4 बोट अजून वर.
8 फूट.
साधारणपणे तेवढी कांडी आहे आणि एक समान पोचलेला आहे,
हो, एक समान प्लॉट.
बरोबर.
हो प्लॉट.
तर धन्यवाद सर, आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the मदरमध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केलीत, त्याबद्दल ग्रीन प्लॅनेट तर्फे मी आपलं सहर्ष अभिनंदन करतो. आणि आपला अनुभव जाणून घेऊन इतर जे 100% रासायनिक वापरणारे शेतकरी आहेत तेही हळूहळू निम्म निम्म का होईना, अर्ध किंवा मग 33% सेंद्रिय, 33% जैविक आणि 33% रासायनिक अशा पद्धतीनं बेसल डोस करून आपल्या उत्पन्नामध्ये नक्की वाढ करतील. मला एक सांगा सर की ह्याचा एक अंदाजे किती होईल ऊस तुमचा?
अंदाजे आपला आता बाकी 2-2.5 एकर रान आहे, 125 टन तरी.
125 टनाच्या आसपास तुमचं म्हणजे गृहीत धरलेलं आहे तुम्ही की 125च्या आसपास होईल.
हो हो.
बरं, धन्यवाद सर. मला सांगा सर, शेजारी एक ऊस दिसतोय मला, या बरं इकडं.
चुलत भावाचं आहे.
हा शेजारचा ऊस कोणाचा आहे?
चुलत भाऊ आहे.
हा चुलत भावाचा आहे.
हो.
ह्याची व्हरायटी कुठली आहे?
86-032.
86-032 हा ऊस आहे शेतकरी मित्रांनो. आणि ह्याची म्हणजे हा खोडवा आहे, बरोबर आहे?
खोडवा.
हां, ह्यामध्ये आणि आपल्या ऊसामध्ये काय फरक वाटतोय
जमीन आसमानचा फरक आहे. जमीन सेमच आहे.
शेतकरी मित्रांनो? तुम्ही बघू शकताय जमीन सेमच आहे.
जमीन सेमच आहे, काय फरक नाही.
हां, जमिनीमध्ये काय फक्त बांधच आहे,
हा.
बांधच आहे.
बरोबर. हा 86-032 आहे आणि खोडवा आहे, बरोबर आहे.
हो.
ह्याच्या पानामध्ये आणि आपल्या पानामध्ये काय वाटतंय
लय फरक आहे ना, साईज लय फरक आहे की.
बघा ना पानाची साईज. काळोखी बघायची.
शेतकरी मित्रांनो? बघू शकता आपण, हां, कंटिन्यू पाणी आहे.
पाणी असताना पण कंटिन्यू.
त्याच्यावर बुरशीचा वगैरे काय प्रादुर्भाव वाटतो का तुम्हाला?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
कंटिन्यू पाण्यात असल्यामुळं मुळकूज वगैरे काय झाले का? हां, कुठं ऊस जिरला वगैरे नाही, बरोबर आहे. आणि इथलं दाखवा, 86-032चे पानं आहेत, आपण बघू शकताय, कुठलंही बघा.
हो.
याच्या पानावर थोडासा प्रादुर्भाव दिसतोय हा अशा पद्धतीनं, पण आपल्या कुठल्याही पानावर असा प्रादुर्भाव दिसत
हा.
नाही नाही नाही, तसं नाही.
नाही. आणि एक समान ऊस आहे, सर्वत्र ग्रीनरी चांगली आहे. तर आपला अनुभव सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा आणि मी सांगितल्याप्रमाणे किंवा आपण थोडंसं रिसर्च करून सेंद्रियकडं वळलं पाहिजे असं एक माझं मत आहे. तर धन्यवाद सर, आपण वेळ दिला आणि आपला अनुभव जाणून घेऊन सर्व शेतकरी आपलं अनुकरण करून हळूहळू सेंद्रियकडे वळतील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.